जमीन खरेदीची नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यामध्ये 2000 रुपयांची लाच स्वीकारताना तालुक्यातील रायपूर येथील मंडल अधिकारी प्रवीण गणपत प्रसाद यास नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलाय. सदर मंडळ अधिकाऱ्यास सुमारे 80,000 रुपये पगार होता. मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांच्याकडे रायपूरसह वाकी खुर्द, तळेगाव रोही तसेच वाहेगाव साळ, गंगावे या संजाचा कारभार आहे. तक्रारदार यांनी काळखोडे इथे जमीन खरेदी केली होती. त्याची सातबारामध्ये नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी वाकी खुर्दच्या तलाठ्याकडे अर्ज देखील केलेला आहे. सदर अर्ज मंजुरीसाठी मंडळ अधिकारी प्रसाद यांच्याकडे आला होता. या प्रकरणाच्या चौकशीच्या अनुषंगानं तक्रारदार यांनी 12 फेब्रुवारी रोजी मंडळ अधिकारी प्रसाद यांच्याकडे विचारणा करण्यास गेले असता त्यानं तक्रारदार याच्याकडे सदर नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यामध्ये 2000 रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदारानं नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून तडजोड यंती 2000 रुपयांची लाच स्वीकारताना मंडळ अधिकारी प्रसाद यास रंगेहात अटक केली. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, हवालदार संदीप हांडगे, विनोद पवार, पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांच्या पथकानं केली आहे. संजय जाधव, C 24 तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.